वणी शहरासह वणी विधानसभा क्षेत्रात रस्ते बांधकामाच्या नावावर मोठ्या प्रमाणात विकास सुरू आहे. रस्ते बांधणे म्हणजे मोठा विकास आणि त्याच विकास कामातून मोठा भ्रष्टाचार करून रग्गड पैसा कमवण्याचे काम लोकप्रतिनिधी, ठेकेदार आणि अधिकारी करताना आता सर्वत्र दिसत आहे. कुठेही कामाची गुणवत्ता पाहिली जात नाही. कमिशनखोरीने सर्व प्रशासन बरबटलं की काय, अशी स्थिती दिसत आहे. वणी नगरपालिका अंतर्गत शहरात रस्ते बांधकाम सुरू आहे. हे रस्ते बांधकाम करताना चांगल्या रोडवरच डबल रोड तयार करून विकास दाखवण्याचे काम सुरू आहे. वणी शहरातील अनेक रस्त्यांची हालत खराब आहे. मागील एक वर्षात बांधण्यात आलेले अनेक रस्ते निकृष्ट बांधकामामुळे खराब झाले आहे. मात्र याकडे लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाचे दुर्लक्ष आहे आणि त्याच त्या रस्त्यावर विकास सुरू आहे. साई मंदिर ते नांदेपेरा रोड अक्षरशः खराब झाला आहे. विद्यार्थी व नागरिकांना रस्त्याने ये जा करताना मोठी कसरत करावी लागत आहे. मात्र याकडे लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाचे दुर्लक्ष आहे. तर याच रोडच्या बाजूला नगर परिषद शाळा क्रमांक 5 समोरील अग्रवाल ते मल्लुलवार यांचे घरापर्यंत चांगला रस्ता डबल बनवण्यात येत आहे. यावर 4 इंची सिमेंट लेअर टाकण्यात येत आहे. मागील 2 वर्षापासून नगरपालिकेत प्रशासक आहे, त्यामुळे कोणाचाही वचक येथे दिसून येत नाही. हम करे सो कायदा अशी स्थिती नगरपालिकेची झाली आहे. काही वर्षात अनेक ठेकेदार नगरपालिकेच्या भ्रष्टाचारी धोरणामुळे चांगलेच गब्बर झाले आहे. काही कामांची चौकशी केल्यास मोठे घबाड बाहेर येऊ शकते.